vidhansabha निवडणुकीला अवघे दोन दिवस उरले आहेत. या पार्श्वभूमीवर अनेक घडामोडी होताना दिसत आहेत. अशातच येत्या वीस नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया देखील पार पडणार आहे. त्यामुळे अद्याप अनेक मतदारसंघातील चित्र स्पष्ट झालं आहे. यंदाच्या vidhansabha निवडणुकीत महायुती, महाविकास आघाडी, तिसरी आघाडी, मनसे, वंचित बहुजन आघाडी असे अनेक राजकीय पक्ष निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. त्यामुळे यावेळी चुरशीची लढत होणार आहे. अशातच आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील बुलढाणा जिल्ह्यातील sindkhed raja vidhansabha मतदारसंघात नेमकी राजकीय स्थिती काय आहे हे आपण सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहत आहात स्प्रेडइट. बुलढाणा जिल्ह्यातील sindkhed raja vidhansabha मतदारसंघात चक्क महायुतीमध्ये मैत्रीपूर्ण लढत होणार आहे. कारण एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून शशिकांत खेडकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर राष्ट्रवादी अजित पवार पक्षाकडून मनोज कायंदे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे. त्यामुळे या मतदारसंघात महायुतीकडूनच दोन उमेदवार आमने सामने असल्याचं पाहायला मिळत आहे. यासोबतच महाविकास आघाडीकडून sindkhed raja vidhansabha निवडणुकीची जागाही शरद पवारांच्या राष्ट्रवादीला सुटली आहे. त्यामुळे शरद पवारांनी राजेंद्र शिंगणे यांना उमेदवारी दिली आहे, तर एकनिष्ठ असलेल्या गायत्री शिंगणे यांना उमेदवारी नाकारण्यात आली होती. त्यामुळे त्यांनी ऐन विधानसभेच्या रणधुमाळीत बंडखोरी केली होती. याशिवाय घरवापसी केलेले राजेंद्र शिंगणे हे उमेदवारी मिळवण्यासाठी शरद पवारांच्या भेटीसाठी देखील गेले होते. मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बंड केल्यानंतर त्यांना साथ देणारे राजेंद्र शिंगणे ऐन निवडणुकीच्या तोंडावर शरद पवारांकडे परतले होते. दरम्यान निवडणुकीच्या तोंडावर परतलेल्या राजेंद्र शिंगणेंना उमेदवारी दिल्यानंतर गायत्री शिंगणे या देखील प्रचंड संतापल्या होत्या. मात्र त्यांनी थेट बंडखोरी करत उमेदवारी अर्ज दाखल केला होता. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवारांसोबत गेलेल्या राजेंद्र शिंगणेंनी वारंवार शरद पवारांचे कौतुक देखील केले होते. तसेच काही दिवसांपूर्वी जिल्हा सहकारी बँकेच्या अडचणीमुळे आणि नाईलाजाने मी अजित पवार यांच्यासोबत गेलो, मात्र आज राज्य सहकारी बँकेला राज्य सरकारने तब्बल तीनशे कोटी दिले आहेत, परंतु हे निश्चितपणे आदरणीय शरद पवार माझ्यासाठी आदरणीय राहील असं राजेंद्र शिंगणे म्हणाले होते. मात्र आता आपण जाणून घेऊयात सिंदखेड राजामध्ये कोण कोण रिंगणात आहे. तर डॉक्टर राजेंद्र शिंगणे राष्ट्रवादी शरद पवार गट, शशिकांत खेडेकर शिवसेना शिंदे गट, मनोज कायंदे अजित पवार राष्ट्रवादी गट आणि गायत्री शिंगणे बंडखोर अशा एकूण चौघांमध्ये ही लढत होणार आहे. मात्र आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभेदरम्यान नेमकं काय झालं होतं आणि आताच्या स्थितीला कोणाचं पारडं जड आहे आपण सविस्तर जाणून घेऊयात. तर sindkhed raja vidhansabha मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजेंद्र शिंगणे यांनी शिवसेनेच्या शशिकांत खेडेकर यांचा तब्बल दहा हजारांच्या मताधिक्याने दारुण पराभव केला होता.
तसेच दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राजेंद्र शिंगणे यांना एक्क्याऐंशी हजार सातशे एक मते पडली होती, तर शिवसेनेच्या शशिकांत खेडेकर यांना बहात्तर हजार सातशे त्रेसष्ट मते मिळाली होती. मात्र यावेळी देखील राजेंद्र शिंगणे यांचं पारडं जड असल्याचं दिसून येत आहे, कारण महायुतीचे दोन उमेदवार आमने सामने असल्याने या गोष्टीचा फटका महायुतीला निश्चितच बसणार असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे sindkhed raja vidhansabha मतदारसंघात महाविकास आघाडी आपलं वर्चस्व कायम ठेवील असं सध्या तरी दिसून येत आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.